अकोल्याचे काँग्रेसचे आमदार साजिद खान पठाण यांनी आज विधानसभा सभागृहामध्ये पाथरी नगर परिषद अंतर्गत बाबा जानी दुर्राणी यांनी बाबा टॉवर येथे केलेल्या गैरकायदेशीर बांधकाम व त्यांनी आजपर्यंत नगर परिषद पाथरी येथे केलेल्या भ्रष्टाचारावर शासनाला लक्षवेधीद्वारे प्रश्न विचारला. या प्रश्नाच्या उत्तरादरम्यान बाबाजानी यांची SIT द्वारा चौकशी करून कारवाई करण्याचे आश्वासन राज्याचे महसूल मंत्री चंद्रकांत बावनकुळे यांनी सभागृहासमोर दिले. त्यामुळे माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता आहे. मागील महिन्याभराच्या काळात त्यांच्या विरोधात पाथरी पोलीस ठाण्यात 2 गुन्हे दाखल झाले आहेत. शिवसेना शिंदे गटाचे अल्पसंख्याक विभागाचे प्रदेश अध्यक्ष सईद खान यांनी बाबा जानी यांच्या विरोधात दंड ठोपटले आहे. त्यांनी त्यांच्या विरोधात तक्रारीचा सपाटा सुरू केला आहे. त्यांचे अनेक कट्टर समर्थक सध्या सईद खान यांच्या गोट्यात गेले आहेत. त्यामुळे सोबत बाबा टावर व अन्य जमीन प्रकरणात व इतर प्रकरणात बाबा जानी दुर्राणी यांनी नियमबाह्य कामे केल्याचे प्रथमच समोर आले होते. पण राजकीय आश्रयामुळे हे प्रकरण समोर येत नव्हते. परंतु आता राजकीय परिस्थिती बदलली आणि हे प्रकरण आता समोर आले आहे. त्यामुळे बाबाजानी दुर्राणी यांच्या मागे आता लागलेली SIT ची चौकशी निश्चित त्यांना अडचणीत आणणारी आहे. विधानसभेत आमदार साजिद पठाण यांनी बाबा जानी विरोधात काय आरोप केले, काय मागणी केली व त्यांच्या उत्तरात महसूल मंत्री बावनकुळे यांनी काय दिली प्रतिक्रिया, चला पाहूयात.
स्पेसिफिक प्रश्न आणि स्पेसिफिक उत्तर.
स्पेसिफिक प्रश्न. अध्यक्ष महोदय, मैं जो लक्षवेधी लगाया हूँ पाथरी जिला परिषद परभनी में जो बेकायदेशीर अतिक्रमण कर कर सर्विस रोड को प्लाटक धारक को बताकर वहाँ पे एक व्यापारी संकुल खड़ा किया गया जो बिल्कुल नियम से गलत है. इसकी बार बार रिपोर्ट सदन में भी हुई. पिछले तत्कालीन मुख्यमंत्री की अध्यक्षता के अंदर वो उसकी एक समिति गठित हुई. समिति का अहवाल आया कि वो अतिक्रमण है, वो जो संकुल बना हुआ है वो बेकायदेशीर है, उसके बावजूद भी उसको तोड़ा नहीं गया. तो मैं अध्यक्ष महोदय, मंत्री महोदय से पूछना चाहूंगा कि क्या कारण है कि शासन इतना क्यों लाचार हो गया कि उनकी आपकी खुद की रिपोर्ट जाने के बाद में, आपका अधिकारी खुद बोलने के बाद में वो संकुल टूटता नहीं, इसलिए कि वो एक प्रभावशाली आदमी है वहाँ पे बाबा जानी करके, और उनको एक संरक्षण मिला हुआ है एक पार्टी का, इसलिए कहीं उनसे अधिकारी डरते हैं. पिछले दिनों के अंदर वो मुख्य अधिकारी के चेंबर में जाके उनकी कुर्सी भी बैठ गए, इतनी दादागिरी, और उनको बोलने वाला कोई नहीं, कोई रोक लगाने वाला नहीं. अध्यक्ष महोदय, ये चल क्या रहा? मैं पिछले सदन के पिछले कल के अधिवेशन में हम लोगों ने कानून व्यवस्था में बात की है, बार बार ये स्थिति बिगड़ रही है.
प्रश्न विचारा.
नहीं, मेरा प्रश्न ये है अध्यक्ष महोदय कि मैं मंत्री महोदय पूछना चाहता हूं कि वो अहवाल जो था पिछले तत्कालीन मुख्यमंत्री का और उसके बाद में अभी जो तकरार हुई और अधिकारी ने जो अहवाल दिया उसके ऊपर आप कार्रवाई करेंगे या नहीं, वो अतिक्रमण टूटेगा या नहीं, उनकी दादागिरी खत्म होंगी या नहीं?
अध्यक्ष महोदय, एका स्पेसिफिक लेआउटचा प्रश्न आहे, तरी ही गोष्ट खरी आहे की सर्वे नंबर 9/1च्या अभिन्यासामध्ये मोठ्या प्रमाणावर अनियमितता झाली. अभिन्यासाची जे ओपन स्पेस आहे ती सोडलीच नाही आहे, ओपन स्पेस बिलकुल सोडली नाही आहे. अभिन्यासामध्ये बाबा टॉवर हे चुकीचं बांधलं आहे, बाबा टॉवरची परवानगी नाही आहे. भूखंडाची अदलाबदली केली, कुठलीही परवानगी घेतली नाही आहे. सर्व्हिस रोड सोडलाच नाही आहे, त्यावर कॉम्प्लेक्स बांधला आहे. असं बाबाजानी आणि त्यांच्या पूर्ण टीमने या पाथरी शहरामध्ये मोठ्या प्रमाणावर अनेक ठिकाणी केला आहे, एकाच ठिकाणी नाही. तर याची आपण या संपूर्ण प्रकरणाची, जे बाबाजानी जे प्रकरण माझ्याकडे आज 30 एक प्रकरणं माझ्याकडे आले आहेत, आपल्याकडेही काही प्रकरणं आहेत, याची आपण या पाथरीमध्ये पूर्ण प्रकरणाची SIT चौकशी लावू. आणि हे बाबा जानी आणि त्यांचे जे टीम आहे यांनी केलेला जो त्या ठिकाणी भूखंडाचा आणि भ्रष्टाचार आहे, या भ्रष्टाचारावर सर्वच विभाग आहे, नगरविकास आहे, महसूल आहे, पोलीस आहे, मोठा हा 40, 50, 100 प्रकरणाचा हा भ्रष्टाचार आहे. त्यामुळे याची SIT चौकशी लावू. आणि याच्यामध्ये जे मुख्याधिकाऱ्याचे नाव माझ्याकडे आलं आहे, सर्वच आहे माझ्याकडे, आपण लक्षवेधीला फार वेळ देता येत नाही आहे, त्यामुळे आपण मला जर याची एक बैठक लावली, याची बैठक लावायची गरज नाही, पण आपण मला काही अजून अधिक माहिती द्या, यामध्ये आपण खूप पुढे जाणार आहोत आणि आपल्याला न्याय मिळणार आहे.
सभागृहाची वेळ 10:55 पर्यंत वाढवण्यात येत आहे. लक्षवेधी क्रमांक 21. लक्षवेधी क्रमांक 21.
सर,
घेतो.
महोदय, लक्षवेधी क्रमांक 21.